उधार का दिले नाही म्हणून चक्क पेट्रोल टाकून बियर शॉपी पेटवली. pusad बस स्टँड जवळील घटना. घटना सीसीटीव्ही मध्ये कैद. pusad शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या बस स्टँड मागील परिसरामध्ये काकडदाती येथील गोविंदनगरमध्ये राहणारे डॉक्टर अंकुश बळीराम मंदाडे यांचे स्नेहल बियर शॉपी नावाचे दुकान आहे. दरम्यान या बियर शॉपीमध्ये मोठ्या पुलाजवळील विटाळा वार्डातील व्यक्ती बियर पिण्यासाठी या बियर शॉपीमध्ये गेला असता दुकान मालकाने उधारीवर बियर दिली नाही म्हणून बियर पिण्यासाठी आलेल्या व्यक्तीने दुकानावर पेट्रोल टाकून बियर शॉपीला आग लावून दिली. या संदर्भात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर अंकुश मंदाडे यांचे pusad बस स्टँडच्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज वार्ड हद्दीत स्नेहल बियर शॉपी आहे. या ठिकाणी दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजीच्या रात्री दहा वाजताच्या दरम्यान सौरव शैलेश शिंदे वय अठ्ठावीस वर्ष राहणार विटाळा वार्ड हा बियर शॉपीमध्ये बियर पिण्यासाठी गेला होता. यावेळी सौरव शिंदे याने उधार बियर मागितली, परंतु दुकान मालकाने उधारीचे बियर देण्याचे नाकारले. यामुळे त्याने संतप्त होऊन दिनांक एकोणीस ते वीस एप्रिलच्या रात्रीच्या सुमारास त्या दुकानावर पेट्रोल टाकून पेटवून दिले. या दुकानाचे सुमारे चाळीस हजार रुपयाचे नुकसान झाले. या प्रकरणी pusad शहर पोलिसांनी सौरव शिंदे याच्या विरोधात गुन्हा नोंद केला असून घटनेचा अधिक तपास pusad शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.